गोकुळाष्टमी व गोपाळ काल्यानिमित्त बेलापूर येथील छत्रपती तरुण मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही आंधळी दहीहंडी व बाल श्रीकृष्ण वेशभूषा स्पर्धा आयोजित केली होती. सलग बारा वर्षापासून दहीहंडी उत्सव मंडळाच्या वतीने साजरा करण्यात येतो. सुसज्ज असा ध्वनिक्षेपक संच व नेत्र दीपक एलईडी लाईट व्यवस्था यांनी प्रेक्षकांना मिळवून ठेवले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी हभप मोहन काका खानविलकर, हभ सोपान महाराज हिरवे, किरणजी गागरे, महंत दीपक वैष्णव हे होते. तर उपस्थितामध्ये राजकारण विरहित सर्व पक्षाचे पद अधिकारी उपस्थित होते. सर्वात प्रथम श्रीकृष्ण वेशभूषेतील बाल गोपाळांना व्यासपीठावर बोलवण्यात आले व त्यांचे परीक्षण करून त्यांचे क्रमांक काढण्यात आले. त्यात प्रथम क्रमांक धनश्री संदीप जाधव अकराशे रुपये, द्वितीय क्रमांक सातशे रुपये विभागून शिव रोहित शिंदे व वैष्णवी ज्ञानेश्वर जाधव, तर तृतीय क्रमांक हितेश हरिप्रसाद मुंदडा पाचशे रुपये. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ पारितोषिक हर्षित अभिषेक बारगड व देवांश मीनाताई खामणीकर यांना देण्यात आले. या स्पर्धेचे परीक्षण सौ कल्याणी ताई काळे व सीमा वैष्णव यांनी केले. यानंतर आंधळी दहीहंडीचा कार्यक्रम सुरू झाला. यामध्ये लहान गटामध्ये वैष्णवी सुरेश जाधव, साई विशाल आंबेकर यांनी लावलेल्या दोन दहीहंडी फोडून प्रत्येकी पाचशे रुपये बक्षीस मिळविले. यानंतर खुल्या गटातील दहीहंडी लावण्यात आली व ती दहीहंडी फोडण्यासाठी प्रचंड चढाओढ सुरू झाली. त्यात दीपक वाबळे हा विजेता ठरला व त्यांनी तीन हजार शंभर रुपयाचे बक्षीस मिळविले. या कार्यक्रमाचे आयोजकत्व हरी गोविंदा एंटरप्राइजेस यांनी स्वीकारली होती. त्यांचे प्रतिनिधी श्री किरण पुजारी व दिनेश भक्त यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण झाले. तसेच या कार्यक्रमातील सर्व सहभागी स्पर्धकांना समाधान पापड मसाले यांच्याकडून गिफ्ट हॅम्पर देण्यात आले. समाधान उद्योगाचे माननीय सिद्ध अमित लुक्कड हे प्रसंगी उपस्थित होते. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम भराटे व कार्य अध्यक्ष अभिजित राका राखा यांची भारतीय जनता पार्टीच्या श्रीरामपूर तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. छत्रपती तरुण मंडळाचे अध्यक्ष राहुल माळवदे, सचिन अमोल खैरे यांच्यासह मंडळाचे अनेक कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. M S S news साठी एजाज सय्यद, बेलापूर शहर.